नमस्कार, balumamaचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व balumamaच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज भोगी मंगळवार आहे भक्तांनो, तर भोगीच्या दिवशी या चुकून तुम्हाला कोणत्या कोणत्या दोन भाज्या आहेत त्या खायच्या नाहीत त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे भक्तांनो. ठीक आहे, तर चला पाहूया. चांगभलं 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 श्री सद्गुरू संत balumamaच्या नावानं चांगभलं. भक्तांनो नमस्कार. भक्तांनो, श्री सद्गुरू संत ब्रह्मांडनायक balumama तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करू द्यात भक्तांनो तुमच्या, हीच मामांचरणी प्रार्थना करतो भक्तांनो. आणि आजच्या या नवीन माहितीला आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देण्यासाठी सुरुवात करतो. ठीक आहे, तर भक्तांनो संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी येते, लक्षात ठेवा. भोगी दोन हजार सव्वीस या दिवशी चुकून खायच्या नाहीत दोन भाज्या. जर ही चूक केली तर भक भक्तांनो जन्मभराचे भोग मागे लागतील तुमच्या. ठीक आहे, तर जो न खोई जो जो न खाई भोगी तो सदा रोगी, जो भोगी खात नाही तो रोगी राहतो, लक्षात ठेवा असं म्हणतात. जसं जे या सणाचं महत्त्व दर्शवतं भक्तांनो. यावर्षी भक्तांनो भोगीच्या दिवसाला भोगीच्या भाजीमध्ये चुकूनही तुम्हाला अजिबात वापरायच्या नाहीत या दोन भाज्या. तर या दोन भाज्या यंदाच्या भोगीच्या भाजीमध्ये आपल्याला म्हणजेच तुम्हाला सर्वांना आवर्जून टाळायच्या आहेत भक्तांनो. त्या कोणत्या भाज्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला पूर्ण बघायचं आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर भक्तांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम balumamaय नमः असं तुम्हाला नक्की लिहायचं आहे. ठीक आहे, तर यावर्षी चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, सण आलेला आहे, लक्षात ठेवा मकर संक्रांत. तर यावर्षी तेरा जानेवारीला भोगी हा सण आलेला आहे, म्हणजेच आज संक्रांत या सणाची सुरुवात होत आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भोगी हा सण साजरा केला जातो. सुवासिनी स्त्रिया तर अत्यंत आनंदाने खुशीने हा भोगीचा संक्रांतीचा सण साजरा करत असतात. तर हा संपूर्ण व्हिडिओ वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या, तर हा सण वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या आपण साजरा करत आलेलो आहोत. तर हा सण आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून ओळखलेला आहे, लक्षात ठेवा. तर भक्तांनो आपल्या या हिंदू धर्मामध्ये भक्तांनो आपल्या या हिंदू धर्मामध्ये या सणाला दुसरं पण नाव आहे. अगदी पूर्वीपासून आपल्या आजी आजोबांपासून भोगीला भोग म्हणून देखील ओळखतात, लक्षात ठेवा.
म्हणजेच सौभाग्यवती स्त्रिया हा सण अत्यंत आनंदाने, मनोभावे, श्रद्धेने साजरा करतात. पूर्वीच्या काळचे लोक भक्तांनो देवाला नैवेद्य अर्पण केले की देवाला भोग ठेवला असं देखील म्हणायचे. अगदी पूर्वीच्या काळापासून वर्षानुवर्षे आपण ही परंपरा, ही संस्कृती पाळत आलेलो आहोत. या भोगीच्या दिवशी खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते भक्तांनो. जे देवतांचे राजा आहेत ते देवराज इंद्र यांना समर्पित हा सण आहे, लक्षात ठेवा. तर राजा इंद्रदेव यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये भरपूर पीक पिकावं व प्रत्येक शेतकरी समृद्ध व्हावा, सुखी राहावा, शेतामध्ये कधीही दुष्काळ पडू नये, अगदी शेत पीक पाण्याने भरभराटीस यावे. ठीक आहे, माझ्या शिवारातलं पीक या वर्षी पण चांगलं येऊ दे, असं प्रत्येक वर्षी असं चांगलं पीक यावं अशी इंद्रदेवाकडे प्रत्येक शेतकरी आपला देवराज इंद्र याच्याकडे प्रार्थना करतो, लक्षात ठेवा. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये भक्तांनो, हिवाळ्याच्या ऋतूमध्ये माघ महिन्यामध्ये शेतामध्ये भरपूर पीक जोमावं, वाढावं असं सगळ्यांना वाटत असतं. शेत भरलेलं असतं, लक्षात ठेवा ह्या काळात सुद्धा. त्यामुळे भरपूर पालेभाज्या, फळभाज्या या दिवसामध्ये ज्वारीचा कोवळा कोळा हुरडा शेतामध्ये हरभऱ्याचे ओले ढाळे, ज्वारीचा हुरडा, आंबट गोड असे सर्व शेत भरलेलं असतं, लक्षात ठेवा या सर्व अन्नधान्यानं. या दिवसामध्ये शेतीची बरीचशी कामं देखील संपलेली असतात, म्हणून शेतकरी जरा निवांत असतो, लक्षात ठेवा. या दिवसामध्ये कामाच्या व्यापातून निवांत झालेला शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याचा आस्वाद घेत असतो, सुगंध घेत असतो. भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत चांगला आणि सौभाग्यवती स्त्रियांसाठी, अत्यंत पवित्र स्त्रियांसाठी खूप खास असा मकर संक्रांतीचा सण आलेला आहे आपल्याजवळ, म्हणजेच उद्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून मकर संक्रांत, भोगी आणि किंक्रात हा खूप सण उत्साहाने साजरा केला जातो. भक्तांनो, पहिल्या काळात मोठ्या आनंदाने हा सण साजरा करत, लक्षात ठेवा महिला. आपल्या हिंदू धर्मामध्ये खास करून स्पेशल महाराष्ट्रामध्ये सुवासिनी स्त्रियांसाठी, बायकांसाठी हा अतिशय महत्त्वाचा सण मानलेला आहे. हा सण तीन दिवस चालतो. तर मकर संक्रांतीच्या आधीचा एक दिवस असतो तो म्हणजे भोगीचा सण. या भोगीच्या दिवशी तुम्ही ही चूक म्हणजे छोटीशी चूक तुम्हाला केली तर जन्मभराचे, आयुष्यभराचे तुम्हाला भोग भोगावे लागतील, लक्षात ठेवा भक्तांनो. त्यामुळे भक्तांनो, यावर्षी भोगीला या दोन भाज्या तुम्हाला खायच्या आहेत, त्या खाणे टाळायच्या आहेत, लक्षात ठेवा. अशा दोन भाज्या आहेत ज्या दिवशी चुकून या भोगीच्या दिवशी खाल्ल्या तर देवाची कृपा तुमच्यावरती कधीच होऊ शकत नाही, लक्षात ठेवा.
आपल्या हिंदू धर्मामध्ये सौभाग्यवती स्त्रिया आपली अगदी पहाटे उठून आंघोळ करतात. अगदी प्रत्येक वर्षी वर्षानुवर्ष ही प्रथा चालत आलेली आहे, लक्षात ठेवा. अगदी आपल्या आजी पणजीपासून ही परंपरा चालत आलेली आहे भक्तांनो. या दिवशी आवर्जून म्हणजे ध्यानात ठेवून भक्तांनो, केसावरून पाणी घातलं केस धुण्याची परंपरा आहे, लक्षात ठेवा. अगदी वर्षानुवर्षे या दिवशी एक खास प्रकारचं उटणं तयार केलेलं जातं भक्तांनो. आयुर्वेदिक दृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या या उटण्याचं खूप महत्त्व आहे. अगदी वर्षानुवर्षे पांढरे तीळ हळद मिसळून आपली आजी आपली आजी अगदी पोटावर वंट्यावर वट्यावर वाटून हे सुवासिक उटणं तयार केलं जायचं, लक्षात ठेवा. कारण प्रत्येकाकडे वेगळी पद्धत आहे आणि भक्तांना वेगळं उटणं बनवण्याच्या अगदी दिवाळीप्रमाणे या भोगीच्या दिवशी हे उटणं अंगाला लावलं जात असतं, लक्षात ठेवा. आणि गरम पाणी घेऊन आंघोळ म्हणजे स्नान केलं जातं भक्तांनो स्त्रियांनी. तर हे उटणं आयुर्वेदिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्त्वाचं प्रिय आहे. हळद आणि तीळ आयुर्वेदिकदृष्ट्या आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगला असतं, लक्षात ठेवा, महत्त्वाचं असतं. वैज्ञानिकदृष्ट्या विचार केला तर भक्तांनो, हळद ही अँटी एजिंगचं काम करते. शरीरावरील काही डाग जखमा झाल्या असतील तर त्या भरभरून निघतात, लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे तीळ देखील सौंदर्याच्या दृष्टीने आणि आपल्या आरोग्याच्या आपल्या शरीराच्या दृष्टीने बघितलं तर अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण कॅन्सरसारखे भयानक आजार व मोठे मोठे आजार सुद्धा दूर करण्यासाठी हळद आणि तेल याचा आपल्याला आयुर्वेदामध्ये वापर चांगल्या प्रमाणात केला जातो. आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा हे उटणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. सौंदर्य प्रसाधनामध्ये तीळ आणि हळद याचा प्रामुख्याने वापर केला जातो, लक्षात ठेवा, जास्त प्रमाणामध्ये. त्यामुळे भोगीच्या दिवशी आवर्जून तुम्ही हे तीळ आणि हळद मिश्रण उटणं आवर्जून तुम्हाला लावायचं आहे आंघोळ करायच्या अगोदर. भोगीच्या दिवशी आपल्याला लाईट रंगाचे वस्त्र घालायचे आहे, परिधान करायचे आहे भक्तांनो. अगदी तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याचप्रमाणे तुम्ही हे उटणं बनवू शकता. अगदी वर्षानुवर्षे परंपरेनुसार आजकालच्या महिला देखील म्हणजेच आपण ही भोगीची भाजी बनवतो असतो. अगदी आपली आई, आपली आजी, मावशी हीच परंपरा पाळत होती, लक्षात ठेवा त्या काळामध्ये. आणि या काळात सुद्धा आत्ताच्या महिला सुद्धा हीच परंपरा आपल्या हिंदू धर्म टिकवण्यासाठी वापरत असतात भक्तांनो. अगदी पूर्वीच्या काळापासून ते आतापर्यंत आजच्या दिवशी ही मिक्स भाज्यांची मिश्रित भोगीची भाजी बनवली जाते. अगदी पूर्वीपासून पहिल्या काळापासून आजच्या दिवशी नैवेद्य म्हणजे भोग म्हणून ही भोगीची भाजी बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी म्हणून आपण देवाला नैवेद्य दाखवत असतो. आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या पूर्ण राज्यामध्ये आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या भोगीच्या सणाचा खूप महत्त्व आहे. भोगीची भाजी बनवताना अनेक भाज्यांचा वापर करत असतो आणि एक मिक्स भाजी आपण सगळे भाजी मिक्स करून आपण बनवत असतो, लक्षात ठेवा, तयार करत असतो. त्यालाच आपण भोगीची भाजी असं देखील म्हणतो. भोगीची भाजी बनवत असताना आपण खास करून त्यामध्ये वाटाणा, बटाटा, टोमॅटो, घेवडा, वांगी, शेवग्याची शेंग, पावटा, चवळी, गाजर, ऊस, आंबट गोड बोर, ओला हरभरा, ज्वारीचा कोळा कोळा हुरडा, गाजर इत्यादी भाज्या घालून मस्त चटपटीत अशी चविष्ट अत्यंत प्रिय भोगीची भाजी आपण बनवत असतो भक्तांनो. या भोगीच्या दिवशी प्रत्येक भागामध्ये भोगीची भाजी बनवण्याची पद्धत जरा वेगळीच असते, तरी भोगीची भाजी बनवण्याची परंपरा सगळीकडे आहे, लक्षात ठेवा. आपल्या पूर्ण हिंदू धर्मामध्ये, भारत देशामध्ये सगळीकडे हे आपण भाजी बनवत असतो. तर भक्तांनो, या दिवशी या चविष्ट भोगीची भाजी बरोबर खाण्यासाठी तीळ मिश्रित बाज भाज बाजरीची भाकरी आपण बनवत असतो. तर या दिवशी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी आपण बनवत असताना त्या बाजरीच्या पाठीमागे थोडेसे पांढरे तीळ टाकून ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बनवत असतो. किंवा तुम्ही भाकरी बनवताना भाकरीच्या वरतून सुद्धा पांढरे तीळ टाकू शकता. अशा प्रकारे तीळ मिश्रित बाजरीची भाकरी आणि त्याचबरोबर मिश्र भाज्यांची मिक्स भाजी अशी भोगी आपण बनवत असतो. म्हणजे भोग नैवेद्य म्हणून आपण आपल्या देवाला सुद्धा अर्पण करत असतो, प्रसाद म्हणून देत असतो, लक्षात ठेवा. नंतर आपण प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. तसेच यासोबत चटपटीत आणि झणझणीत वांग्याचं भरीत, मस्त अशी खोबऱ्याची चटपटीत चटणी, चटपटीत लोणचं आणि तोंडी लावण्यासाठी पापड भक्तांनो या दिवशी अगदी वर्ष वर्षानुवर्ष आपण आपण आजी पणजीपासून आपण बनवत असतो आणि आता सुद्धा ही प्रथा चालू आली आहे भक्तांनो. राळ्याच्या मते राळ्याचा भात भक्तांनो, राळ्याचा भात देखील या दिवशी बनवण्याची परंपरा आहे. तर आता जर तुम्हाला ह्या राळे भेटले नाही तर तुम्ही अगदी आपल्या तांदूळाचा जे काही तुम्ही रोजच्या वापरात असलेला जे तांदूळ, त्या तांदळाचा भात बनवायचा आहे तुम्हाला तरी चाल चालतो. कारण पदार्थापेक्षा आपल्या मनाची श्रद्धा आणि देवाप्रती असलेली भावना, आपल्या निर्मळ मनाचा भाव अत्यंत महत्त्वाचा असतो. कारण भक्तांनो, देव पूर्ण श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने केलेला नैवेद्य स्वीकारत असतो. अगदी वर्षानुवर्षे भागामध्ये भोगीच्या दिवशी बनवलेला असतो, लक्षात ठेवा. काही भागांमध्ये नैवेद्य म्हणजे बाजरीची भाकरी, भोगीची भाकरी आणि राळ्याचा भात हा स्वागडमध्ये घालून ठेवून हा देवापुढे आपण ठेवला जातो. अशा पद्धतीने काही भागामध्ये देवांना सुगडमध्ये घालून नैवेद्य देखील ठेवला जातो आणि हा नैवेद्य सकाळी ठेवून तो सायंकाळी संध्याकाळीपर्यंत देखील देवापुढे आपण ठेवत असतो. असं काही भागांमध्ये वर्षानुवर्षे आणि आज ही परंपरा पाळली जाते. तर प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाकडे वेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे अगदी तशीच पद्धत तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की करू शकता. तर आपण भोगीच्या भाजीमध्ये अनेक प्रकारच्या भाज्या वापरत असतो, म्हणजेच मिक्स भाज्यांची ही मिश्र भाजी बनवत असतो, म्हणजेच भोगीची भाजी बनवत असतो. तर प्रत्येक भाजीचे वेगवेगळे गुणधर्म, वेगवेगळे चव असतात, लक्षात ठेवा. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ही भाजी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आयुर्वेदिक दृष्ट्या देखील यातील प्रत्येक भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत फायद्याची आहे. काही लोक काही लोक तर वांगी अगदी आवडीने खातात. काही लोकांना, अनेकांना भाजीमध्ये वांगी, वांग्याचं भरीत खाणं, वांग मोकळं वांग असे अनेक प्रकारचे वांग्याची भाजी आवडत असते, लक्षात ठेवा. कुठल्याही ऋतूत वांगे अगदी स्वस्त दरात उपलब्ध देखील असतात. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये वांग्याची भाजी भरीत खाण्याचे अनेक फायदे देखील सांगितले जातात भक्तांनो. यासोबत रक्तातील साखर, हृदयविकारही नियंत्रणात राहतात, लक्षात ठेवा. इतर फायदे सुद्धा असतात. वांग्याचं सेवन प्रत्येकासाठी फायदेशीर नाही भक्तांनो. आयुर्वेदिक दृष्ट्या भक्तांनो, आपण जर आयुर्वेदिक दृष्ट्या विचार केला तर आपलं आयुर्वेदिक हे वांग्याला वाताळू आहे असं आपल्या धर्मामध्ये म्हणतात, लक्षात ठेवा. ज्या लोकांना किडनी स्टोनचा, पोटात खड्यांची समस्या म्हणजेच पोटात खडे आहेत, गॅस, ॲसिडिटी, पोटांचे विकार, पित्ताचा आजार आहे, अशा लोकांनी वांग हे टाळलेलंच पाहिजे भक्तांनो. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायद्याचं आहे, जसं आपलं आयुर्वेदिक आणि विज्ञान देखील सांगतं. पण हिवाळ्याच्या दिवसात, हिवाळ्याच्या थंडीच्या दिवसात याचा वापर केल्यास वजन कमी होण्यासही मदत होते. या भोगीच्या दिवशी भक्तांनो कोणत्या चुका या आवर्जून टाळायच्या आहेत आणि कोणत्या आणि कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, हे काय करायचे आहे लक्षात ठेवा आणि काय टाळावे हे आपण आजच्या या माहितीच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. भोगीचा खरा अर्थ आहे काय? भोगी म्हणजे फक्त भोगीची भाजी नाही. भोगी म्हणजे जुन्या सवयी, जुने दोषी, जुनी नकारात्मक जाळून टाकण्याचा हा मत महत्वाचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे, लक्षात ठेवा. पहिल्या काळामध्ये भक्तांनो लोक जुनी भांडी, फाटके कपडे आणि वाईट सवयी भोगीच्या दिवशी सोडून द्यायचे, लक्षात ठेवा.
तर हा पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा भोगीचा सण हा दिवस त्यागाचा आहे, भोगाचा नाही भक्तांनो. पण आज आपण काय करतो? आज काही चालले आहे, आज तर भोगी आहे असं म्हणून आपण पदार्थ मिक्स पदार्थ आवडीने चटपटीत खातो, जे आपल्या आयुष्यावर थेट परिणाम करतात भक्तांनो. या चुकांची सुरुवात तुम्हाला कुठून होते? अनेक लोक, अनेक माणसे, अनेक जनता म्हणतात की मी श्रद्धा ठेवतो, पण हे सगळं अंधश्रद्धा आहे भक्तांनो असं बोलतात. पण लक्षात ठेवा, आपल्या सणामागे शास्त्र, अनुभव आणि परंपरा आहेत. हे नियम हजारो वर्षे टिकले, ते विनाकारण नाही टिकले भक्तांनो. जे नियम मोडले जाते त्यांनी किंमत लोकांनी आरोग्याने, नात्यांनी आणि नशिबाने भरलेली आहेत. जन्मभराच्या आयुष्यभराचे भोग मागे लागलेले आहेत, त्यांच्या लक्षात ठेवा. म्हणून आपल्या हिंदू धर्मामधील सणाला तुम्ही कधीच विसरू नका. ज्या त्या टायमाला तुम्हाला आपले सण साजरे करावे लागतील, ठीक आहे, म्हणजेच शिक्षा नाही होणार तुम्हाला. भोग म्हणजे परिणाम. अचानक घरात कलह, वादविवाद वाढतो, कामात अडथळे येतात, पैसा टिकत नाही, आरोग्य साथ देत नाही. आयुष्यात असं का होतं सगळ्यांना वाटतं. कधी कधी उत्तर आपल्या सणाच्या दिवशी केलेल्या या नकळतपणे केलेल्या चुका लपलेल्या असतात आपल्यामध्येच, लक्षात ठेवा. या चुका भोगीच्या दिवशी काय खावं, काय खाणं टाळायचं, मूळ तत्व भोगीच्या दिवशी जड उष्ण शरीरात विकार वाढणारे आणि तामसिक पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत भक्तांनो, ते सांगितलेले आहेत मी तुम्हाला मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण हा दिवस संक्रांतीच्या आधीचा संक्रमण काळ असतो भक्तांनो. या काळात चुकीचा आहार थेट शरीरावर आणि आपल्या मनावर सुद्धा आणि आपल्या शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम करत असतो, लक्षात ठेवा. आयुर्वेद सांगतं भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मातील, आपल्या भारत देशातील आयुर्वेद सांगतं संक्रांतीच्या काळात पचनशक्ती कमकुवत असते. म्हणून जे पदार्थ गॅस वाढवत असतात, वातदोष करत वाढवत असतात, रक्त दूषित करतात, ते या दिवशी तुम्हाला खायचं नाही, वज्र करायचं आहे, लक्षात ठेवा. आणि त्या दोन भाज्या आत्ताच सांगणार नाही, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला नाही तर तुम्हाला त्यामागचं खरं कारण तुम्हाला भक्तांनो समजणार नाही. आणि फक्त आणि फक्त नाव माहीत असून कारण माहीत नसेल तर चूक ही तुमच्याकडून पुन्हा होणार आहे, लक्षात ठेवा. जुने लोक काय म्हणतात, जुने लोक काय म्हणतात भक्तांनो, आपले आजी आजोबा म्हणायचे भोगीच्या दिवशी जिभेचा नव्हे नियमांचा उपवास करायचा आहे. नियमांचा उपवास म्हणजे जे खायची इच्छा आहे ते सगळं खायचं नसतं, कारण इच्छा पूर्ण केली तर भक्तांनो शरीर भोग भोगत असतं आणि आपल्या जीवनाच्या जीवनाच्या आयुष्यभराच्या शारीरिक आणि मानसिक कटकटी मागे आपल्या लागतात, लक्षात ठेवा. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका या दोन भाज्या. भोगीच्या दिवशी खाऊ नये अशी पहिली भाजी हे ती म्हणजे भक्तांनो मुळा.
भक्तांनो, लक्ष देऊन ऐका. आता इथून पुढचा मुद्दा, मुळा हा वात वाढवतो, पचन बिघडवतो, रक्त दूषित करतो. संक्रांतीच्या संक्रमण काळात मुळा खाल्ला तर शरीरात असंतुलन निर्माण होते, लक्षात ठेवा. आपले शरीर बिघडते, यावर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. म्हणूनच पूर्वी भोगीच्या दिवशी भक्तांनो, पूर्वी भोगीच्या दिवशी मुळा खायाचं टाळाटाळ करत होते असं सांगितलं जातं, आता सुद्धा लक्षात ठेवा. आजच्या म्हणजे भोगीच्या दिवशी आवर्जून टाळायचे आहे ती भाजी, मुळा टाळायची आहे लक्षात. ती भाजी दुसरी भाजी म्हणजे सोयाबीनची भाजी, लक्षात ठेवा. सोयाबीन भक्तांनो आजकाल आरोग्यासाठी चांगला आहे असं देखील सांगतात आणि भक्तांनो खरं देखील आहे. पण भोगीच्या दिवशी भक्तांनो, भोगीच्या दिवशी तुम्हाला याची भा भाजी तुम्हाला अजिबात खायची आहे, हे तुम्हाला टाळायचे आहे, लक्षात ठेवा. खूप जड पचायला कठीण वात आणि खूप जड पचायला कठीण वात आणि कफ वाढवणारे या दिवशी सोयाबीनची भाजी खाणं तर शरीर साठवलेला दोष आहे, लक्षात ठेवा. शरीरात साठवलेला दोष बाहेर पडण्याऐवजी आणखी खोल जातात या दोन भाज्या खाल्ल्यानंतर. हे नियम भीती पसरवण्यासाठी नाही तर जागरूकतेसाठी आहे. श्रद्धा आणि शास्त्र दोन्ही समजून घेतलं तर सणाचा खरा तुम्हाला अर्थ समजणार आहे भक्तांनो. भोगी म्हणजे देवाला खुश करण्याचा नाही, स्वतःला शुद्ध करण्याचा दिवस आहे, लक्षात ठेवा. एक दिवस नियम पाळले तर जन्मभराचे भोग टाळता येतात, लक्षात ठेवा. जर भक्तांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही मी जी तुम्हाला भोगीच्या संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला जी माहिती सांगितलेली तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला उपयुक्त वाटले असेल, तुम्हाला बरोबर वाटले असेल तर भक्तांनो तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा तुम्ही नवीन असशीला तर भक्तांनो. आणि कमेंटमध्ये श्री बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. भक्तांनो भक्तांनो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, आभारी आहे तुम्हा सर्वांचं. जय balumama.